छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळाचा, महानंद डेअरीचा, महानंद डेअरीचा, महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळाचा.
मी संग्राम सुभाष दिवेकर. आज महानंदा डेअरीच्या होणाऱ्या प्रदूषणाच्या संदर्भात जे आज उपोषण आम्हा सर्व ग्रामस्थांचं झालं, त्या अनुषंगानं मी आज या ठिकाणी बोलतो आहे. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आम्ही सर्वप्रथम महानंदा व्यवस्थापन, त्यानंतर महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळ पुणे आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा यांना आम्ही निवेदन दिलं. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ विभागीय अधिकारी पुणे आणि उपविभागीय अधिकारी पुणे यांच्याकडून कुठलीही ठोस अशी कारवाई संबंधित महानंदा डेअरीवर होत नव्हती आणि त्या विषयाला अनुसरून आम्ही सत्तावीस फेब्रुवारीला आज उपोषणाचा इशारा दिला होता. सगळ्या ग्रामस्थांना, महिला भगिनींना आज उपोषणाला बसावं लागलं. तर या उपोषणामध्ये उपोषण करत असताना, उपोषण होत असताना संबंधित महानंदा डेअरी व्यवस्थापन श्री परमार साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी त्या ठिकाणी आले आणि सदरचं उपोषण तुम्ही स्थगित करावं, कारण आम्ही म्हणजे आमच्या ज्या उपोषणकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत की हा कोळशाच्या आधारावरचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प बंद करण्यात यावा आणि सी एन जी किंवा बायोब्रिकेट पेलेट्सवरती हा प्रकल्प चालवावा, अशी आमची मागणी होती. आणि त्या मागणीला अनुसरून अशी आमची प्रामुख्याने मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून संबंधित डेअरी व्यवस्थापनानं सकारात्मक प्रतिसाद दिला आणि येत्या एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही सदरचा कोळशावर आधारित प्रकल्प हा बायोब्रिकेटवरती रूपांतरित करू असं आश्वासन दिलं. ई टी पीद्वारे जे वेस्टेज पाण्याचा जो मुद्दा होता, जे ओढ्यामध्ये सोडलं जातं आहे, त्यावर देखील संबंधित प्रशासन सकारात्मक आहे, संबंधित डेअरी व्यवस्थापन कार्यवाही करणार आहे. आणि त्याचबरोबर ई टी पीमधून येणाऱ्या दुर्गंधीचा जो विषय होता त्या संदर्भात देखील सदरच्या डेअरी व्यवस्थापनानं आम्हाला आश्वासित केलं आणि म्हणून सगळ्या ग्रामस्थांच्या संमतीने आम्ही एक महिन्याचा कालावधी सदर प्रशासनाला दिला. जो कोळशावर आधारित प्रकल्प आहे तो कोळशावर आधारित प्रकल्प पूर्णपणे बंद करावा ही आमची प्रामुख्याने एक मागणी होती. नंबर दोन, सदरच्या डेअरी व्यवस्थापनाकडून, सदरच्या डेअरी प्लांटकडून जे वेस्टेज वॉटर संबंधित ओढ्या नाल्यामध्ये सोडलं जातं आहे त्याचा त्वरित बंदोबस्त व्हावा, कारण त्या वेस्टेज वॉटरमुळे परिसरातील शेती, जमीन, पाणी सगळंच दूषित होतं आहे, तर त्याचा त्वरित बंदोबस्त व्हावा. तिसरी मागणी आमची अशी होती की सदरच्या ई टी पी प्लॅनमधून संबंधित परिसरामध्ये जी दुर्गंधी पसरती आहे त्याचाही तुम्ही ई टी पी यंत्रणा सक्षमपणे चालवावी आणि सदरचा प्रश्न तुम्ही मिटवावा अशा प्रकारची मागणी होती. महानंद डेअरीचे ॲडमिनिस्ट्रेटर श्री परमार साहेब आणि त्यांचे इतर सहकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला सदरचा जे काय आमच्या मागण्या आहेत त्या एक महिन्याच्या आत पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासन लेखी पत्राद्वारे दिलं. आणि सदरचा जो कोळशावर आधारित प्रकल्प आहे हा प्रकल्प आम्ही लवकरच म्हणजे एक महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये आम्ही बायोब्रिकेटवरती करू अशा प्रकारचं ठोस आश्वासन त्यांनी दिलं. त्यानंतर त्यांची जी ई टी पी यंत्रणा आहे ती ई टी पी यंत्रणा सक्षमपणे आणि व्यवस्थितपणे चालू अशा प्रकारचं एक आश्वासन दिलं आणि त्यामुळे मग आम्ही त्यांना एक महिन्याचा कालावधी दिला. सदर महानंद दुग्धशाळेचे मुख्य प्रशासक श्री पी बी परमार व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला जे लेखी आश्वासन दिलं आहे त्या आश्वासनांची जर पूर्तता झाली नाही तर एक महिन्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या संमतीने अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि सदरचा प्रकल्प आम्ही चालू देणार नाही याची संबंधित प्रशासनाने दखल घ्यावी. महानंदा डेअरीकडून जे होणारं प्रदूषण आहे त्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी संबंधित डेअरी व्यवस्थापन आणि संबंधित महाराष्ट्र राज्य प्रदूषण महामंडळ यांनी त्वरित आमच्या या मागणीची दखल घ्यावी आणि त्यावर योग्य ती कार्यवाही करावी. धन्यवाद.